सुटला. सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त अजिंक्य भावड्याच्या यांच्या संयुक्त विद्यमान आयोजित केलेलं आजचं दुसऱ्या बैलाचं मैदान आणि या मैदानातला गड क्रमांक 1 सुटला, ज्या 1 मध्ये 4 गाड्या पळतायत आणि 4 गाड्यात लढा चालू आहे. कोण होतोय पहिला बैलगाडी मालक सीमेला पात्र? अलीकडे सुंदर अशी गाडी पळते राजा आणि इस्कुट गोल्याची गाडी, ऋषी ड्रायव्हरचं ड्रायव्हिंग. गड क्रमांक 1 चा निकाल. 1 मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी सर्जा चिक्या फॅन्स क्लब शिरवले या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावर बसलेल्या ऋषी ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली, इस्कुट आणि राजाची गाडी, गाडी सीमेला पात्र. हा 2 मागे ठेवलाय, 3 सुटतोय.